नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
काश्मीरसाठी फारुख अब्दुल्ला स्वतंत्र पंतप्रधान असं विधान करतात, त्याला राहुल गांधी व शरद पवार पाठिंबा देतात. देशाला तोडण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मात्र बालाकोटवर हल्ला करून घुसून मारू शकतो हे दाखवून दिलं. देशातील सर्व घुसखोर आम्ही हाकलून देऊ, देशाच्या सुरक्षेसाठी नरेंद्र मोदींनाच पुन्हा निवडून द्या, असा वाण भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी केलाय. तासगाव येथील विद्यानिकेत महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर भाजप उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी बहात्तर हजारांचा सिंचन घोटाळा करून पैसे कुणी लाटले असा सवालही त्यांनी शरद पवारांना केलाय. दोन पंतप्रधानांची मागणी व देश तोडायची भाषा काश्मीरच्या फुटीरवादी मंडळींकडून केली जातीये, तर काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार मात्र दोन पंतप्रधानांच्या भूमिकेला पाठीशी घालत आहेत. मात्र हे दोघे देश तोडायला निघालेत असा घणाघाती आरोप भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांनी तासगावात केलाय. देश भाजपच्या हातातच सुरक्षित आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवात जीव असेपर्यंत काश्मीरला भारतापासून वेगळं होऊ देणार नाही असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला आहे. तासगाव येथील विद्यानिकेतन महाविद्यालयाच्या मैदानावर भाजपचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांसमोर खासदार संजय काका पाटील तेवीस तारखेनंतर बघून घेण्याची धमकी देतात. त्यांनी कधी पण यावं, मी jilha सोडून जाणार नाही, मला किंवा कार्यकर्त्यांना ते धक्काही लावू शकणार नाहीत. असले खूप दादा बघितले, तुमच्या तालुक्यात येऊन तालुका आम्ही भयमुक्त केलाय. खासदार भंपक म्हणून माणूस आहे, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना लोकसभा अथवा विधानसभेचं तोंडही बघू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी खासदारांना दिलाय. ते म्हणाले, खासदार संजय काका पाटील यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, लवकरच त्यांच्या डोक्यावर परिणाम होईल अशी परिस्थिती आहे. राष्ट्रीय अध्यक्षांच्या तासगावच्या सभेला गर्दी नव्हती, त्यामुळे अमित शहा यांनी खासदारांची खरडपट्टी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या जतच्या सभेला देखील गर्दी नव्हती. खासदार हे मी हेलिकॉप्टरनं फिरतो म्हणून माझ्यावर आरोप करतात. होय, मी फिरतो, sangli ला विमानतळ नाही म्हणून म्हणून हेलिकॉप्टरनं फिरतो. आता खासदार झाल्यावर विमानतळ करीन व विमानानं फिरेन, तुमच्यासारखं कोणाच्या तरी पाठीमागं लागून विमानात बसणार नाही, असा टोला गोपीचंद पडळकर यांनी खासदारांना लगावलाय. शिवाय धनगर समाजाचा मी नेता आहे, ते मनात मला मानतात, काही चुका असतील तर ते पदरातही घेतात, त्यामध्ये खासदारांनी चमचेगिरी करू नये असा टोला देखील त्यांनी लगावलाय. मोदींच्या विश्वासार्हतेवर जनतेचा आजही विश्वास आहे, त्यामुळे जिल्ह्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतींवर भाजपचा झेंडा फडकलाय. काँग्रेस राज्यासह जिल्ह्यात कुठं आहे असा प्रश्न पडला असून याला काँग्रेसचे नेते मंडळी जबाबदार आहे. पक्षाच्या नेत्यांनीच पक्षाला कुलूप लावलंय अशी घणाघाती टीका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला स्वाभिमान राहिलेला नाही, पंधरा वर्षात आघाडीनं शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही म्हणून आरोपांच्या फैरी उठवल्या, आता त्यांच्याच मांडीला मांडी लावून ते बसलेत असा आरोपही फडणवीस यांनी केला.
भाजप शिवसेना महायुतीच्या वतीनं विजय संकल्प सभा जत तालुक्यातील संख गावात आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले, वसंतदादांनी राज्याला विकास कसा असतो याचा आदर्श घालून दिला. त्यानंतर आघाडीच्या सरकारनं विकासाची व्याख्याच बदलून टाकली. दादांनंतर महायुतीच्या काळात मोठ्या प्रमाणात विकास झाला. मुख्यमंत्री विदर्भातील असल्यानं पश्चिम महाराष्ट्रावर अन्याय होत असल्याचा आरोप माझ्यावर झाला. मात्र सर्वात जास्त निधी पश्चिम महाराष्ट्राला मिळवून दिला, तर धनगर समाजाला प्रथमच या शासनानं आदिवासी समाजाच्या सोयीसुविधा लागू केलेल्या आहेत. त्यामुळे धनगर समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. ज्यांनी दुसऱ्याचं लुबाडलं त्याला गमवायची भीती असते. sangli जिल्ह्यात कुणी कुणाचं लुबाडलं हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तुमची विचारसरणी जनतेला माहीत आहे. जे जे त्यांच्याजवळ आले त्यांचा त्यांनी कार्यक्रम केला. त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे संपलेली आहे. त्यामुळे पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे. आम्ही इंग्रजांना घालवलेली माणसं आहोत, आमच्या नादाला तुम्ही लागू नका, असा गर्भित इशारा गौरव नायकवडी यांनी जयंत पाटील यांनी दिला. वाळवा येथे नायकवडी कुटुंबियांच्या होमग्राउंडवर राजू शेट्टी यांच्या प्रचार सभेत माजी मंत्री जयंत पाटील यांनी मला विरोध कराल तर पंधरा गावातील लोकांबरोबर सगळं गमावून बसाल असा इशारा नायकवडी कुटुंबियांना दिला होता. कासेगाव येथे जयंत पाटील यांच्या होमपिचवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांची प्रचार सभा झाली. यावेळी जयंत पाटील यांच्या इशाऱ्याला युवा नेते गौरव नायकवडी यांनी त्याच भाषेत उत्तर दिलंय. यावेळी सदाभाऊ खोत, शिवाजीराव नाईक, ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, इस्लामपूरचे नगराध्यक्ष निशिकांत पाटील, सम्राट महाडिक, भाजप तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, रामचंद्र सावंत, दत्तात्रय पाटील, जयराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिनकर जाधव, पांडुरंग वाघमोडे, ज्ञानदेव पाटील, राजकुमार पाटील, दादा वाघमोडे, रणजित पाटील, भीमराव माळी, उमेश जगताप, शिल्पा जाधव, नेताजी पाटील, मंदार रणदिवे, ॲडव्होकेट कौस्तुभ मिरजकर यांच्यासह भाजप, शिवसेना, रयत क्रांती संघटना, रासप व मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रान तापलेलं असताना दुसरीकडे दुष्काळाची दाहकता वाढत असल्याचं स्पष्ट झालंय. जिल्ह्यातील एकशे सहासष्ट गावं आणि एक हजार तीस वाड्या वस्त्यांवरील तीन लाख पन्नास हजार सातशे पंचेचाळीस लोकांना एकशे त्र्याहत्तर टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं टँकरची मागणीही वाढू लागली आहे. आठवड्यात बारा गावं पन्नास वाड्यांना नव्यानं टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात येणार आहे. दुष्काळी समान दुष्काळी समाधानकारक पाऊस पडला नसल्यानं दुष्काळी तालुक्यातील गावांमध्ये सध्या चारा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर बनत आहे. उन्हाची तीव्रता वाढतच चालल्यानं दिवसेंदिवस या तालुक्यातील गावात टंचाईच्या झळा अधिकच तीव्र होत आहेत. गेल्या दोन महिन्यांपासून दुष्काळी तालुक्यातील काही गावात टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात येत असून या गावं आणि टँकरच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. डिसेंबर अखेर जिल्ह्यातील एक्केचाळीस गावांमध्ये एकोणतीस टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात होता. यामध्ये जानेवारीपासून दुपटीनं वाढ झालेली आहे. तर आणि मार्च आणि मार्चमध्ये एप्रिलमध्ये संख्येत मोठी वाढ झाली आहे. सध्या एकशे सहासष्ट गावं आणि एक हजार तीस वाड्या वस्त्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार सातशे पंचेचाळीस लोकांना एकशे त्र्याहत्तर टँकरचे पाणी प्यावं लागतंय. खासदारांना सत्तेची मस्ती चढली असून जनतेवर ते गुंडगिरी करत आहेत. ह्या रावणाचा राजकीय वध माझ्या हातूनच होणार आहे असा विश्वास स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केला आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान कोकळ येथे झालेल्या सभेची विशालदादा पाटील हे बोलत होते. आमदार सुमनताई पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश काका पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष नारायण पवार, दत्तात्रय पाटील, ताजुद्दीन तांबोळी, धनाजी पाटील, सुरेखा कोळेकर, गजानन कोठावळे, अमर शिंदे, स्वाभिमानीचे तालुकाध्यक्ष शंकर लंगोटे हे उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले, नारळ फोडण्याचा खासदारांना शौक आहे, दुसऱ्याच्या कामाचं श्रेय ते घेत असतात. या माणसाला सत्तेची प्रचंड मस्ती चढलेली आहे. लाभार्थी, कंत्राटदार, वाळू तस्कर, गुंड यांचा कंपू करून जनतेवर गुंडगिरी ते करत आहेत. त्यांची ही गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. विकासाच्या आड येणाऱ्या या रावणाचा राजकीय वध मीच करणार आहे, त्यामुळे जनतेनं निर्भीड व्हावं असं आवाहन विशाल पाटील यांनी केलं आहे. गेल्या पाच वर्षात केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारनं शेतकरी विरोधी धोरण राबवल्यानं कष्टकरी जनतेचं मोठं नुकसान झालंय. मोदी सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या अधिक प्रमाणात झालेल्या आहेत. नोटबंदीचा सर्वाधिक फटका या शेतकऱ्यांना बसलाय. सरकारनं शेतकऱ्यांना हमी भावानी कर्जमाफी दिली नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याऐवजी तो हिसकावण्याचं काम या सरकारनं केलंय. शेतकरी हिताचं धोरण राबवण्यात मोदी सरकार सपशेल अपयशी ठरल्यानं अच्छे दिन येण्याऐवजी लुच्छे दिन आले असल्याची घणाघाती टीका करत महाआघाडीला राज्यात चांगलं वातावरण असून पस्तीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील असा दावा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी विटा येथे केला. विटा येथील भैरवनाथ मंगल कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, ज्येष्ठ नेते रामरावदादा पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब मुळीक, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रवी अण्णा देशमुख, जिल्हा परिषदेचे सदस्य शरद लाड, माजी समाज कल्याण सभापती किसन जानकर, माजी सभापती सुशांत देवकर, पंचायत समिती सदस्य संजय कुमार मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती.